नमस्कार मंडळी, परत एकदा सर्वांचे स्वागत आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग हा आपला एक जबरदस्त होणार आहे, कारण आज आपल्या घरी येणार आहेत आपले दाजीबा व त्यांच्यासाठी आपण स्पेशल धनगरी गावरान मटण बनवणार आहोत. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आईच्या चुलीवरती मस्त अशा बाजरीच्या भाकरी बनवायच्या चालू आहेत. आईसोबत शार्वी व दिदूही भाकरी बनवायचा प्रयत्न करतायत. शहरात रोज त्या गॅसवरील भाकरी खाऊन तोंड आळणी झाली आहे, पण जेव्हा तुम्ही गावाकडे येता तेव्हा तुम्हाला चुलीवरच्या ताज्या ताज्या भाकऱ्या खायला भेटतात. याच्याहून दुसरा आनंद काय असेल. तोवर इकडे आपले मटण चिरून बारीक बारीक पीस करून झाले आहेत. त्याच्यानंतर स्वच्छ पाण्याने मटण एकदा धुवून घ्यायचे आहे. सर्वात पहिले मटणाला आपण हळद व मीठ लावून घेणार आहोत. त्याच्यानंतर हाताने सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करून झाल्यानंतर एक दहा मिनिटासाठी हळद व मीठ लावून तसेच ठेवून द्यायचे आहे. त्याच्यानंतर एक पातेले घ्या. पातेल्यामध्ये एक पळी तेल टाका. तेल गरम झाल्यानंतर तुम्ही जो मसाला बारीक करून घेतला आहे तो टाका. अद्रक पेस्ट असेल तर टाका. चुलीवरच्या मटणाची चव ही भन्नाट असते, पण आपण शहरात कुकरमध्ये शिजून मटण नंतर त्याची भाजी किंवा रस्सा बनवतो, पण त्याला ती चव नसते जी चव तुम्हाला चुलीवरच्या मटणाला येते. त्यामुळे चुलीवरचे जेवण हे एकदम बेस्ट जेवण आहे. त्यामुळे जेव्हा पण तुम्ही गावी जाल तेव्हा चुलीवरती जेवून तुमचे मन तृप्त होते. मस्त अशी आरावरती भाजलेली गरमागरम भाकरी व चुलीवरच्या मटणाचा झणझणीत रस्सा, आहा! ज्यांना ज्यांना चुलीवरच्या मटणाची चव माहिती आहे त्यांच्या तोंडाला पाणी आल्याशिवाय राहत नाही.
सर्व मसाला मस्तपैकी तेलात भाजून घ्यावा. सर्व मसाला भाजून झाल्यानंतर मटण टाकून सर्व फ्राय करून घ्या. मसाल्यात सर्व मटण मिक्स करून झाल्यानंतर एक दहा मिनिटासाठी झाकून ठेवा. झाकून ठेवलेल्या मटणाला पाणी सुटले की सर्व एकदा मटण परतून घ्या. थोडं पाणी मिक्स करून थोडा वेळ मस्त शिजवून घ्या. तुम्हाला जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढे पाणी टाकून घेणे. चला तर आपले मिठातले मटण तयार झाले आहे. बघूयात शिजले आहे की नाही. आईने आम्हाला काढून दिले एका प्लेटमध्ये शिजले आहे की नाही पाहण्यासाठी. छान असे झाले आहे मटण. शार्वी व दिदूला पण खूप आवडले.
खायचा?
आम्ही इकडे मटण खातोय तोवर तिकडे रस्सा पण तयार झाला आहे.
हो, छान कर.
आता फक्त आपल्या दाजीबांचीच वाट बघायची बाकी आहे.
ही खा, हो, इथं ही खा, ही खा.
कधी एकदाचे येत आहेत व मस्त धनगरी गावरान मटणावरती ताव मारतोय. फायनली दाजीबा आलेले आहेत. आम्ही मारतो मटणावरती ताव. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.